रामटेक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. खरं तर काँग्रेस येथून अधिकृतरित्या महाविकास आघाडीकडून आपला पक्ष लढवत आहे, तिथून उमेदवारी घेतलेली आहे. त्यानंतर बंडखोरी करून सुरेश साखरे यांनी तिथून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपली उमेदवारी कायम राहणार. आज अर्ज दाखल करण्याकरता काही तासांचा वेळ राहिला, अजूनही आपल्या भूमिकेवर ठाम.
कसं आहे सर की ही रामटेक लोकसभेची जी सीट आहे 25 वर्षापासून हे शिवसेनेकडे होती. खासदार कृपाल तुमाने पक्ष सोडून गेल्यानंतर पक्षश्रेष्ठींनी मला कामाला लावलं होतं, त्यामुळे मी गावागावात जाऊन संघटन मजबूत केलं, तालुक्यामध्ये जाऊन संघटन मजबूत केलं, सुषमाताई अंधारे यांची सभा घेतली आम्ही रामटेकला, अनेक कार्यक्रम राबवले आणि मला वाटत होतं की ही पारंपरिक सीट शिवसेनेची आहे, त्यामुळे हे सीट Shiv Sena पक्षालाच भेटेल, मला भेटेल, त्या अनुषंगाने मी ताकदीने कामाला लागलो होतो. परंतु महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेसने ही सीट दबाव टाकून ही सीट
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आपल्या खात्यात घेतली रश्मी बर्वेला. परंतु रश्मी बर्वेचे हे जात प्रमाणपत्र खोटं होतं, त्याची व्हॅलिडिटी खोटी होती. ही अशी असतानाही हेकेखोरीपणाने काँग्रेसने ही सीट आपल्या बाजूला घेतली आणि त्यांनी तो फॉर्म त्यांचा रद्द झाला आणि त्यामुळे त्यांना माहीत होतं की हे फॉर्म रद्द होणार आहे, म्हणून त्यांच्या पती जो आहे बबलू बर्वे त्याच्या फॉर्म टाकून ठेवलं होतं. असं असताना रश्मी बर्वेचा फॉर्म बाद होणार आहे तरी का हट्ट केलं काँग्रेसने हे मला अजून कळलेला नाही.
म्हणजे काँग्रेसनी हट्ट केला, गंभीरतेने घेतले नाही, त्यामुळे रश्मी बर्वे यांची उमेदवारी गेली तिथे, म्हणजे बाद झाला अर्ज आणि आता त्यांना दुसरा उमेदवार झाला, तर गंभीरतेने घेतलं नाही काँग्रेसने.
काँग्रेसने गंभीरतेने घेतले नाही. त्यांच्याकडे रश्मी बर्वे बाद होणार होती तर त्यावेळी त्यांच्याजवळ सक्षम उमेदवार होता किशोर गजबे, IAS अधिकारी. मागच्या वेळी टर्मला तो सेकंडवर आला, 1.25 लाख मतदान त्याच्याकडे मतांनी हारला तो, ह्यावेळी तो जिंकला असता. त्याला जर सबस्टिट्यूट कॅन्डिडेट बनवलं असतं काँग्रेसनी तर ज्या समाजाचे बहुसंख्य मतं या रामटेक लोकसभेमध्ये आहेत आणि ज्या समाजातून किशोर गजबे होतो अशासारख्या काँग्रेसच्या जे नेता किशोर गजबीला तिकीट दिली असती तर सीट जिंकली असती. परंतु रश्मी बर्वे नाही तर त्याच्या पतीसही, म्हणजे एका कुटुंबासाठी हट्ट करून हे काँग्रेसने सीट गमावली असं मला वाटतं.
आपल्याला कोणी वरिष्ठांचे फोन, महाविकास आघाडी किंवा Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून कोणाचे फोन आले, काँग्रेसकडून कोणाचे फोन आले, उमेदवारीबाबत काय भूमिका पुढची?
काँग्रेसच्या नेत्याचे फोन आले, परंतु मी काँग्रेसच्या नेत्यांकरिता मी बांधील नाही. माझ्या पक्षाचे नेते संजय राऊत साहेब, आदित्य साहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांचे मी बांधिलकी आहे, त्यांच्यासोबत माझ्या नेत्यांचे मला फोन आलेत की तुम्ही महाविकास आघाडीचा धर्म पाळा, हे फॉर्म वापस घ्या. परंतु त्यांना मी नम्रपणे विनंती केली की साहेब मला विचार करण्याची संधी द्यावी, 3 वाजेपर्यंत वेळ आहे, मी विचार करून नेमकं काय ते निर्णय घेईल. परंतु मला असं वाटते की शिवसेनेचे पदाधिकारी, मला मानणारा वर्ग मोठ्या संख्येने जे संघटनेत बांधलेले आहे, मी आधी ज्या संघटनेत काम करत होतो, तळागाळातली कार्यकर्त्याची अशी मागणी आहे की साखरे साहेब तुम्ही हे फॉर्म वापस घेऊ नका, आपण ह्या दोघांच्या मधात आपण ताकदीनिशी लढलो ते सीट जिंकू शकतो, असं शिवसैनिकांचा आग्रह आहे. त्यामुळे मी अजून निर्णय घेतलेला नाही आहे.
पण भूमिका काय, म्हणजे काही तासाचा अवधी राहिलाय, ठाम आहे तुमच्या भूमिकेवर, तुमची उमेदवारी कायम राहणार?
मी ठाम तर आहेच, मी ठाम आहे उमेदवारी लढणार म्हणून, परंतु तुम्हाला 2 वाजेपर्यंत मी कळवतो.
तर सुरेश ठाकरे आपल्यासोबत होते, Suresh Sakhare आपल्यासोबत होते. रामटेकमधून आपली उमेदवारी कायम ठेवणार असल्याची भूमिका सध्या तरी त्यांनी सांगितलेली आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, Nagpur.